श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नम ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशाभोभयहरणा नमन माझे षष्ठाङ्गी मिली श्री सरस्वती जगन्माता भगवती कुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तै सुखनिधान गुरुवर्या सुखनिधानसद्गुरुराया त्या पवित्र पाया चित्तशुद्धि जाली थोरऋषिमुनि संत जना बुद्ध आनी सज्जना करुनी तयासी नमना ग्रन्थरचना आरम्भिली श्री स्वामी राया स्मरुणी तुमचा पवित्रपाया महात्म्या तुमचे गावया प्रारम्भता करते मे नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊ करणारिसाचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासबंधाने आख्यायिक एकाने सत्य प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारते एका स्थानी घनदाट करतळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळा ला लाकूड लाकूडतोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायम चावना आगळीती अवतार खुना प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदे ब्राह्मणा माझे नाव नृसिंह भान काश्यप गोत्र राशी मीना ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणे कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुणा नरदेह तरीही केला धारणा सकळ भूप्रदेश केला पावना आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात कारियतीच्या पुढे अकलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर पर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेज पूज शरीर गोमटे सरळ नासिका कान अजानुबाहो कपि न छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयांचे तीन अवतार या पूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थानते तेथे होडी साक्षात्कार पाहावयासी येथे चौथा अवतार अक्कलकोट पुण्य भूमि थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागते स्वामी चरणासी स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळी पावन झाली जन्म जन्मीची पापे जली पुण्य राशी मिळाल्या सप्त सप्त सत्पुरुषाची गोड निर्विवाद झाल्या अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावी तुतुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच प्रचिती, ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थ बोध होईना कोणा कोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्यांच्या त्यांच्या भाग्यप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्रा कोणा सोनी नाणी कोणा जीवनदान ही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर दाखविले चमत्कार। शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतरज्ञानी पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्या हुने मृदू हृदय द्रवले दुखी कष्टी जीवासाठी दैचा अथांग सागर भक्तासाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदोपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असा विछाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणी नाही अनखे काय मजवरी होता कृपा दृष्टि सर्वस सुख सर्वसृष्टि होईल वृष्टी सकल सकलसिद्धि लाभती। ऐसी श्रद्धा माझे उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्थातो तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा पूळ खुणी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळ लोभारी दूर करा ही दुखे सारी तुमच्या विण माझा कैवारी अन्या कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थतसी आहेत तुमच्या चरणा पासी मग यात्रे जाऊ कशाला अकलकोटचे चे समर्थ स्वामी रंगून जाता त्याचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐस पाठीसी पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिधला, धीर अनेक स्वामी तुमचे चरित्र आगळे सतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळोपादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबा श्रीमंतांनी सेवा केली जे जे तुमच्या भजनी लागले त्याचे त्याचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ तुटीची आली वेळ स्वामी मने परब्रह्मा केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम सवस्तरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेली निजधामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकृतीत झाली चल विचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचन पूर्ति साठी निर्णय अनंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटने निलंगावा वा भैरव दिले दर्शन भाऊ साहेबासी ऐसा यती दत्त दिगंबर संपौनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पूरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोका कुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्न हि ही सुचेना, गाव गावाची भक्त मंडळी अकलकोटी गोळा झाली समाधी पाहिली आपल्या साक्ष नै नै नै। चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपी तिथेच राहिला पुण्य पुण्यभूमीला क्षेत्र क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे ऐते समाधी दर्शना त्याच्या व्याधी आणि विवचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांचे पावले आपणही नम्र होणे त्याचे चरणी कळकळणे कल करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधुता अकलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया मजवरी संकटी आला धाउना आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया दी दर्शना दूर लोटू नको मला विहवा संसारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातुना तव नामाचे होते विस्मरणा क्षमायाची असावी सदगुरु राया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाची होवी जीवन ऐक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृह सौख्य आणि वाहन सुख अंती सदगती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तू म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो त पायी शरण दत्तराया दया घना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीची करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेची विडी वाकुडी माझी सेवा स्वीकारी सोमी देवा स्वीकारावी सोमी देवा वरधस्तनित्यमस्तकीठे वा हि च अन्ति विनन्ति शके अष्टराशी नव्याव वर्षे चैत्रमासे शुक्लपक्षे शुभरामनवमी दिवसे पोथी पूर्ण झाली स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल मानिक प्रभु साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाची ती ना आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनी पावते ती તિા ના પાવી પઠના પ્રત્યક્ષ સ્વામી હોતી પ્રસન્ના કરવ મનોરથ પૂર્ણ સત્ય વાચા ઔમ શ્રી અક્કોલકુટ સ્વામી સમર્થા પર નમસ્તુ शुभ भवतु ओम शांति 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 ओ संख्या चौऱ्याहत्तर श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्ण ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ ओम गुरुदेवदत्त ओम श्री गुरुदेवदत्त ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ